नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये. मी Ramesh bagde तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आजचा आपला टॉपिक आहे स्त्री जातीचा करा सन्मान, तर तुमचं आयुष्याचं कल्याणच होईल. मित्रांनो, टीव्हीवरती किंवा बऱ्याच सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आपण बऱ्याच वेब सिरीज बघतो, मालिका बघतो. तर त्या मालिकेमध्ये स्त्रियांच्या विषयी बरंच काय काय दाखवलं जातं मित्रांनो. ज्या रिअलमध्ये गोष्टी ज्या दाखवाव्या लागतात ते कोणी दाखवत नाही. म्हणजे काल्पनिक चित्र आपल्यासमोर उभं केलं जातं सर्वांच्या समोर. आता मालिका तुम्ही बघता, वेब सिरीज बघता, काय काय तर वेब सिरीज असे आहेत की तुम्ही फॅमिलीसोबत बघू सुद्धा शकत नाही. म्हणजे खरोखरच स्त्री, आपला स्त्री जातीचा वर्ग असा त्या पातळीला, त्या लेवलला जाऊ शकतो का? त्याच्यामुळे मित्रांनो काय होतं, जे आपलं जे संसार सुरळीत जो आपला चाललेला असतो त्याच्यामध्ये हे संशयाचे जे वारं असतं ते कुठे ना कुठे ते फिरायला चालू करतं. म्हणजे काय काय वेबसाईटच्या स्टोरी अशा असतात की दोघे जण भाऊ असतात, मोठ्या भावाचं लग्न झालेलं असतं, छोटा भाऊ हा काय अनमॅरिड असतो, मोठा भाऊ कुठेतरी शहरामध्ये कामाला जातो, छोटा भाऊ घरी असतो. मग तिथे जी वहिनी, हा त्याचा दीर, मग दोघांचे काय काय नको नको ते तर म्हणजे आता बोलायला सुद्धा मी असं व्हिडिओमध्ये नाही बोलायला पाहिजे आपल्या महिला वर्गाविषयी. मग ह्या ज्या मालिका ज्या असतात ते एक आरसा असतो मित्रांनो, एक कल्पना आपल्यासमोर त्यांनी निर्माण केलेली असते. मालिकेमध्ये तरी काय दाखवलं जातं की एखादी नवीन मुलगी जेव्हा आपल्या घरामध्ये येते लग्न करून, तर आपल्या घरातलं कल्चर, आपल्या घरातल्या सर्वांच्या सोयी, सगळ्यांच्या सवयी हे समजून घ्यायला तिला थोडासा टाइम द्यावा लागतो. कारण ती आपल्या माहेरी लाडाप्रेमाने वाढलेली असते, तिच्या आईवडिलांनी तिला आपल्या मुलाप्रमाणे तिचा सांभाळ केलेला असतो. आणि कितीतरी आपल्या काळजावरती दगड ठेवून ते परक्याचं धन म्हणून मुलीचं, म्हणजे आज ना उद्या तिला संसारात रुळावं लागतं, लग्न करून सासरी जावंच लागतं. ते ती वर्षानुवर्ष माझा ती इतिहास आहे, वर्षानुवर्ष पण ती चालत आलेली परंपरा आहे. पण आपण कसं ह्या कुठेतरी एक जगमगाट असं एक बाहेरचं कल्चर बघतो, वेब सिरीज बघतो, हे करतो, त्याच्याप्रमाणे आपल्या घरामध्ये सुद्धा, आपल्या लाईफमध्ये सुद्धा अशा गोष्टी घडायला हव्यात, ह्या गोष्टीच्या आपण पाठीमागे लागतो. म्हणजे संसारातलं जे खरं जे सुख आपल्याला घ्यायचं आहे ते आपण घेऊ शकत नाही. का? तर या मालिका वेब सिरीजमुळे. मालिकेमध्ये काय दाखवलं जातं? सासू सुनेचं भांडण, जावा जावांचं भांडण, मोठ्या भावाने थोडी प्रगती केली मग छोट्या भावाची बायको काहीतरी त्याला दोन शब्द सुनावते, मग तेच कलर आपल्या डोक्यामध्ये असतो. मग आज ना उद्या नेहमी वारंवार वारंवार त्याच गोष्टी आपल्या माइंडमध्ये रिपीट होतात आणि आज ना उद्या आपल्या घरामध्ये ते विषय निघतात बाहेर, म्हणजे आपण कोणाला कोणाला ते बोलून जातो.
त्यासाठी मित्रांनो सांगायचा मुद्दा असा की ह्या मालिका, वेब सिरीज वगैरे बघतो, ह्याच्यामध्ये म्हणजे कसं काहीतरी त्याच्यातून आपल्याला घेता येईल असं काय दाखवतात. उलट समाजाला कसं त्याच्यामध्ये हे करता येईल, भावाभावामध्ये कसं तूट पडता येईल, जावाजावामध्ये कसं भांडण लावता येईल, ह्या बऱ्याच गोष्टी त्याच्यामध्ये दाखवल्या जातात. कुठलीही स्त्री किंवा कुठलीही मुलगी आपल्या घरामध्ये येते त्यावेळी तिला थोडासा वेळ द्यावा लागतो. असं नाही की लगेच नवरा सांगेल त्याच्याप्रमाणे ते वागेल. सासू सासऱ्यांचा स्वभाव थोडासा वेगळा असेल, दिराचा स्वभाव थोडासा वेगळा असेल, नणंद असेल घरामध्ये, नंद्याचा स्वभाव थोडासा वेगळा असेल. मग प्रत्येक गोष्टीला थोडासा वेळ द्यावा लागतो. कुठलीही कुठलीही गोष्ट काय लगेच म्हणजे आज आपण नाही केली म्हणजे उद्या लगेच तुम्हाला त्याच्यामध्ये सक्सेस भेटेल असं नाही आहे. कोणतीही गोष्ट घ्या, आलं लक्षात? म्हणजे आता स्त्री वर्ग सुद्धा आजकाल काय मागे नाही आहे. आता सध्या आपल्या इंडियाच्या ज्या प्रेसिडेंटच्या आहेत द्रौपदी मुर्मू मॅडम, या सुद्धा महिलाच आहेत. त्याच्या आधी प्रतिभाताई पाटील होत्या प्रेसिडेंट, त्या सुद्धा महिलाच होत्या. म्हणजे मित्रांनो, महिला वर्गाला आता आपल्या गव्हर्नमेंटने 30% त्यांना म्हणजे आरक्षण आहे सर्व क्षेत्रामध्ये. महिला सुद्धा आजकाल कमी नाहीत. पूर्ण army, navy, air force, police, SRPF, post, bank, railway, कुठल्याही क्षेत्रामध्ये महिला वर्ग मागे नाही आहे. आलं लक्षात? म्हणजे आपल्याला खांद्याच्या खांद्याला खांदा लावून महिला वर्ग हा प्रत्येक ठिकाणी प्रत्येक क्षेत्रामध्ये उतरलेला आहे. ही आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. ठीक आहे. म्हणजे ह्या अशा मालिका आणि वेबसिरीजमध्ये असं का दाखवलं जातं त्यांच्याविषयी? सांगण्याचा मुद्दा हाच आहे. मग अशा काहीतरी फालतू काहीतरी आपण रिझन घ्यायचं, आपल्या घरामध्ये त्या गोष्टी झाल्याच पाहिजे, ते असंच झालं पाहिजे. लिमिटेड काहीतरी आपलं थोडंसं बजेट असतं, मग या वेब सिरीज बघायचं, त्याच्यामध्ये एक कल्पना आपल्यासमोर निर्माण केली जाते. मग माझ्याप्रमाणे हेच झालं पाहिजे. मग महिला वर्ग सुद्धा थोडंसं म्हणजे कसं आउट ऑफ कंट्रोल होतात. मग त्यावेळी त्यांच्या घरामध्ये हे आहे, आपल्या घरामध्ये सुद्धा आलं पाहिजे. तुमच्या नवऱ्याचं जे बजेट जे आहे ते लिमिटेड असतं, तेवढंच काय असेल ते. आज ना उद्या तुम्ही ते त्याच्यामध्ये उतरू शकता किंवा काय हे करू शकता. पण तुम्ही आपल्या ग्राउंड लेवलची सुद्धा तुम्ही परिस्थिती थोडीशी बघायला पाहिजे. आलं लक्षात मित्रांनो? म्हणजे सांगण्याचा विषय असा, या वेब सिरीजमध्ये बरंच काही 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 दाखवलं जातं. जसं बरेच काही सिनेमे आले, आपल्या गव्हर्नमेंटने काय काय सिनेमे म्हणजे बॅनच केले पूर्णपणे. म्हणजे बरंच काही चुकीचं दाखवलं गेलं त्याच्यामध्ये. आणि असले चित्रपट मुळात बॅन केलेच पाहिजेत, असले वेब सिरीज वगैरे. म्हणजे समाजाला ज्या घातक असणाऱ्या गोष्टी त्याच्यातून तुम्ही काढून टाकल्या पाहिजे. समाजाला त्याच्यातून काहीतरी फायदा झाला पाहिजे. म्हणजे स्त्री ही कुठल्या कुठल्या त्या पात्रातून तिला जावं लागतं हे तुम्हाला आम्हाला काय सांगण्याची काही गोष्ट नाही. पूर्ण इतिहासामध्ये आपल्या झाशीच्या राण्या होत्या, अहिल्याबाई होळकर होत्या, सावित्रीबाई फुले होत्या, अशा कितीतरी महान म्हणजे महान व्यक्ती आहेत त्या.
ज्यांच्या आपण आज पुण्यतिथी साजरी करतो, जयंती साजरी करतो, त्या महिलाच होत्या ना. आलं लक्षात? म्हणजे त्यांनी कितीतरी आपल्यासमोर एक आदर्श ठेवला की महिला सुद्धा कुठल्या गोष्टीमध्ये कमी नाही. मग हे वेब सिरीज वगैरे बघून आपण आपलं कशाला कल्चर पूर्णपणे हे करून घ्यायचं? मी तर म्हणतो पूर्णपणे मालिका वगैरे पूर्णपणे बॅन झाल्या पाहिजे. भले बॅन नाही जरी झाल्या, सगळ्याच मालिका म्हणजे त्या अँगलनं तशा नाही आहेत. काय काय मालिका म्हणजे थोडंसं आहेत व्यवस्थित, काय तर त्याच्यातून कधी दोन गोष्टी तुम्हाला शिकायला मिळतात. पण आता इंटरनेटवरती जर तुम्ही गेलात, सोशल मीडियावरती कुठेही जा, तर एवढं म्हणजे भयानक दृश्य दाखवलं जातं स्त्रियांच्याबद्दल आणि त्याचं जे इफेक्ट जे आहे ते आपल्याला आजूबाजूला बघायला मिळतं. मग काय होतं, स्त्रियांच्यावरती हे झालं, स्त्रियांच्यावरती तसं झालं. आजकाल जसा पुरुष काम करतो, जसा पुरुष दोन पैसे कमवून घरामध्ये आणतो, स्त्री सुद्धा काही कमी नाही आहे. आपलं घरातलं सर्व मुलांचा सांभाळ करून, नवऱ्याचा सांभाळ करून, आपलं सर्व घरदार सांभाळून ती दोन पैसे कमवायला घराच्या बाहेर सुद्धा पडते. मग तुम्ही खेडेगावामध्ये बघत असाल, शेतीमध्ये वगैरे महिला सुद्धा पुरुषांच्या बरोबरीने तिथे मेहनत करतात. शहरामध्ये आता तुम्ही मुंबई वगैरे इकडे तिकडे बघत असाल, महिला वर्ग इथे जरा स्टेशनला जर कुठे तुम्ही गेला त्या ठाणे साईडला, मुंबई साईडला वगैरे इकडे पूर्ण हे तुमचं हे कर्जत, हे पूर्ण हे CST, Chhatrapati Shivaji Maharaj terminals, स्त्रियांच्या म्हणजे अक्षरशः पाय ठेवायला जागा नसेल जरा ट्रेनच्या बोगीमध्ये. त्या कशासाठी करतात? ते आपल्या कुटुंबासाठी. बाबा मी आता दोन पैसे कमवेन, माझ्या नवऱ्याला मदत करेन, माझ्या मुलींसाठी काहीतरी होईल. म्हणजे त्यासुद्धा काय अशा हे नाही आहेत. आलं लक्षात? त्यासुद्धा दोन पैसे कमवून आपल्याला मदतच करतात त्या. तर तुमच्या नवरा बायकोंच्या मध्ये जर एकदम विश्वास जर घट्ट असेल ना मित्रांनो, तर जगातली कुठलीही ताकद येऊ द्या, तुमच्यात कधी म्हणजे विरह पैदा होणार नाही त्या गोष्टीमध्ये. तुम्ही सक्सेसच होणार 100%. त्यासाठी महिला वर्गाचा सन्मान करा. भले आपली वाईफ असू द्या, आपली बहीण असू द्या, आपले आई वडील, ठीक आहे मित्रांनो, त्यांचा भरपूर सन्मान करा. जेवढी तुम्ही त्यांची म्हणजे त्यांचा आदर कराल, रिस्पेक्ट कराल, लक्ष्मी तुमच्या घरी पाणी भरणार मित्रांनो. हे मात्र नक्की गोष्ट आहे. म्हणजे इतिहासामध्ये या गोष्टीची नोंद आहे. आता देवादिकांच्या पण मालिका आपल्या टीव्हीवरती दाखवले जातात. तर स्त्री आता हे आपल्या देवदेवता झाल्या, कितीतरी अशा म्हणजे देवी आपल्या आहेत, ठीक आहे. मग ते सुद्धा मोठ्या मोठ्या ग्रंथामध्ये स्त्रियांच्या विषयी भरपूर म्हणजे भरपूर काही करून ठेवलेलं आहे. त्या गोष्टीचा आपण आदर्श पुढे ठेवला पाहिजे. त्यांना दुय्यम दर्जा न देता हे कुठले तरी असल्या फालतू फालतू सोशल मीडियावरती जे टाकतात, नको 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 ते टाकतात आणि आपलं माइंड थोडंसं विस्कळीत करण्याचा प्रयत्न करतात. त्या गोष्टीला बळी पडू नका, ठीक आहे. मस्तपैकी म्हणजे कसं दोघांच्यात एकमेक विश्वास ठेवा, काय असेल ते आपला उद्योग करत राहा. एक मनोरंजनाचा भाग म्हणून तुम्ही बघा, पण ते आपल्या कल्चरमध्ये आणू नका, ते आपल्या लाईफमध्ये आणू नका. जर ते आणाल, नुकसान तुमचंच होणार आहे.
ठीक आहे मित्रांनो, तर स्त्री जातीचा खूप सन्मान करा, त्यांना आदर द्या, रिस्पेक्ट द्या. बघा तुमचं आयुष्याचं कल्याण होतंय का नाही. लक्ष्मी सकाळ संध्याकाळ दुपार तुमच्या घरी पाणी भरणार म्हणजे भरणार. ज्या घरामध्ये स्त्री जातीचा सन्मान होतो ते असे कितीतरी उदाहरण मी तुम्हाला देऊ शकतो. म्हणजे एक म्हणतात ना की <clears throat> स्त्री एका यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे एका स्त्रीचा हात असतो म्हणून, ती गोष्ट खरी आहे. म्हणजे ज्याही पुरुषाला ही गोष्ट समजली, उमजली, अनुभव घेतला, तो कधी स्त्री जातीचा तो सन्मानच करणार. असे कितीतरी लोक आहेत, कितीतरी लोक आपण बघतो. <clears throat> आता आपले ह्याचे, आता ॲक्च्युअली मला त्यांचं नाव नाही सांगता यायचं, पण मोठे मोठे बिझनेसमॅन आहेत. म्हणजे नोकरी करता करता ते आता एवढे म्हणजे स्वतःच्या त्यांनी कंपन्या उभ्या केल्या. आणि ज्यावेळी त्यांना ती कंपनी टाकण्यासाठी फंड हवा होता, त्यावेळी त्यांच्याकडे फंड नव्हता. त्यांच्या फॅमिलीने त्या जो आता बिझनेसमॅन जे आहेत त्यांच्या फंड, नोकरीचा जो पेमेंट जो यायचा त्याच्यातून थोडे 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 पैसे हे करून त्यांनी जमा केले होते. त्या पैशातून आज त्यांनी लाखो करोडोची कंपनी उभी केलेली आहे. ठीक आहे मित्रांनो, तर ह्या व्हिडिओच्या अनुषंगाने सांगायचा उद्देश एवढाच होता की कुठल्या तरी मालिका, सिरियल, वेब सिरीज, कुठला तरी एखादा पिक्चर बघितला, माइंडमध्ये जे ते काय ठेवायला जाऊ नका. कारण तुमच्यापुढे काल्पनिक एक जग निर्माण केलं जातं. ॲक्च्युअल रिअलमध्ये तसं नसतं. त्याच्यामध्ये जे कॅरेक्टर जे वर्किंग करते ते सुद्धा दोन पैसे मिळावे म्हणून करतात. पण ते ह्या गोष्टीचा विचार करत नाहीत की मी हे जे करते त्याचा समाजावरती काय होईल, कारण त्याला काय घेणं देणं नाही, त्याला दोन पैसे भेटत असतात त्याच्यातून. मग तो थोडी सोडणार आहे. त्याला तर समजा लाख, 10 लाख, 5 लाख जर भेटत असेल, 2-3 लाख रुपये भेटत असेल, समाजावर थोडीच विचार करणार आहे. पहिल्यांदा आपला विचार करणार तो. समाज बाकीचं काय असेल ते नंतर म्हणणार तो, पहिल्यांदा आपला विचार करायचा. त्यासाठी अशा गोष्टीला काही बळी पडू नका. काय असेल ते एकमेकांमध्ये विश्वास घट्ट ठेवा, काम करत राहा, एकमेकांचा आदर ठेवा. नवीन कोणी आपल्या घरामध्ये असं असेल, लग्न वगैरे करून कोणी आले, त्यांना थोडासा टाईम द्या. थोडासा टाईम लागेल, असं नाही की बाबा आज लग्न करून आले उद्या सगळ्यांच्या मनाप्रमाणे तिने वागलं पाहिजे. कारण तिच्या घरी तिने कधी तांब्या भरून पाणी सुद्धा तिने कधी उचललेलं नसतं. कधी एखादा कपडे धुवून सुद्धा कधी तिने सुकवायला टाकलेलं नसतं. काही म्हणजे सगळ्याच महिला वर्ग असे नाहीत, काय काहींना माहेरचं शिक्षण दिलं जातं आणि आजकालची मुलं घेतात सुद्धा. कारण जनरेशन आताचं कसं आहे, खूप फास्ट आहे. जे मॉडेलिंगचं जे जनरेशन म्हणतो ना, ते आताची सध्या परिस्थिती ती चालू झालेली आहे. त्यासाठी कसं थोडासा टाइम द्या, थोडंसं त्यांना शिकू द्या. जिथं चुकत असेल तिथं सांगत जा. ठीक आहे, जिथं चुकतं तिथं सांगा, बाबा हे असं नाही, असं करायचं, आपल्यामध्ये असं आहे, आपल्या वाडवडिलापासून हे असं चालत आलेलं आहे. जोपर्यंत तुम्ही प्रेमाने 2-3 वेळा त्यांना सांगणार नाही, हे करणार, तोपर्यंत त्यांच्यामध्ये ते <clears throat> Changing काही होणार नाही. ठीक आहे, तर थोडासा त्यांना वेळ द्या. ठीक आहे मित्रांनो, तर या व्हिडिओद्वारे एवढाच संदेश द्यायचा होता. स्त्री जातीचा सन्मान करा. कुठेही इकडे तिकडे कोणाचं ऐकून हे करून एकमेकांमध्ये तुट पाडण्याचा प्रयत्न करू नका. जिद्दीने मेहनतीने कष्ट करा, मेहनत करा. आज न उद्या तुमचं कल्याणच होणार आहे. ठीक आहे मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.